दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सर्वत्र शिवजन्मोत्सव सोहळा अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. Nashik शहरात देखील शिवजयंती निमित्त नागरिकांमध्ये उत्साह संचारला होता. याच पार्श्वभूमीवर ऐतिहासिक शिवजन्मोत्सव सोहळा समिती लहवित दोन हजार चोवीस चे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्षांच्या हस्ते महाराजांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी डीजेच्या तालावर ठेका धरत नागरिकांनी जल्लोषात शिवजयंती साजरी केली. विशेष म्हणजे या ऐतिहासिक शिवजन्मोत्सव सोहळा समिती लहवित दोन हजार चोवीस मध्ये बालकांनी धारण केलेल्या मावळ्यांची वेशभूषा हे आकर्षण ठरले. यावेळी छत्रपतींच्या नामाने परिसर दुमदुमून गेला होता. दरम्यान यावेळी ऐतिहासिक शिवजन्मोत्सव सोहळा समिती लहवित दोन हजार चोवीस तर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यात दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी महाराजांचा आगमन सोहळा तसेच शिवव्याख्यान शिवचरित्रकार राहुल महाराज बांदलकर यांचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला होता. त्याचबरोबर दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी महाराजांचे पूजन व आरती, त्याचबरोबर शिवपूजन शोभायात्रा व महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. अतिशय उत्साहात फटाक्यांची आतिषबाजी करत शिवजन्म उत्सव सोहळा साजरा करण्यात आला असून यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
चोवीस याचा मी कार्याध्यक्ष आहे. आम्ही पूर्ण सर्व सर्व गावातील मंडळींना आम्ही एकत्र करून शिवजन्मोत्सव सोहळा हा म भव्य दिव्य भव्य दिव्य हा असा करायचा प्रयत्न केला. तरी आम्ही सर्व महिलांना, पुरुषांना, बालकांना, मुलांना सर्वांना आम्ही एकत्र करून मोठा कार्यक्रम केला. दोन तीन दिवस आम्ही कार्यक्रम करून भोजनाचा कार्यक्रम हा शेवट दिवस ठेवला होता आम्ही. आणि त्याच्यानंतर आम्ही सर्व महिलांसाठी
खेळ
टेनिसा, मुलांसाठी नेतृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा आता या आयोजित केल्या होत्या.
निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा.
भाऊ म्हणजे सर्वांनी प्रतिसाद हा चांगला दिलेला आहे आम्हाला. यापुढेही आम्ही चांगलं काम करू. सर्व म आमच्या गावातील मुलांना मुल सर्वांना जे चांगलं अजून प्रयत्न करते ते आम्ही आमचे करत असू.
पुढच्या वर्षी तुम्ही असेच कार्यक्रम करणार का?
पुढच्या वर्षी आम्ही चांगले असे कार्यक्रम करत राहणार, सर्वांकडे करून पण घेणार.
हां.
सर्व महिलांना आम्ही घरातून आज गेलो होतो, याच्या पुढेही आम्ही सर्व महिला एकत्रित करण्याचा अजून जास्त प्रयत्न करू. या म्हणजे हे आमचा आदर्श हा सर्व महाराष्ट्र घेणार, गावागावामध्ये हा पोहोचला पाहिजे आमचा ही इच्छा आहे.
आज एक महिला अध्यक्ष केले होते, याच्या पुढे प- महिलांना तुम्ही असंच स्थान देणार का?
यापुढेही आम्ही सर्व महिलांना असंच स्थान देणार. यावेळेस आम्ही एक आदर्श दिली होती, यापुढे आम्ही अजून महिला घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार, जेणेकरून सर्व महिलांना असं समजा वाटेल की कुठेतरी आपलं महिलांना बी प्रोत्साहन भेटतंय कुठेतरी.
आज बघितलं महिला सगळ्यात मागं राहतात. आज तुमच्या गावामधून एक प्रथा चालू झाली आहे की महिलांना पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये महिला अध्यक्ष केलेले, याच्या पुढे तुम्ही कसं करणार?
यापुढे तुम्ही बघितलं असेल का प्रत्येक गावामध्ये हे फक्त मुलं आणि माणसं अध्यक्ष असतात.
हो.
यापुढे आम्ही या न करता सर्वांचं बाजूला ठेवून आम्ही महिलांना सर्वांचं टाळून त्या एक महिला अध्यक्षपद दिलं होतं. का आम्हाला वाटतं होतं का जेवढ्या महिला आहे ज्या महिला या सर्वांनी बघून सहभागी झाल्या पाहिजे, एवढं आमचा मनाचा इच्छा होती आमच्यावाली. जय महाराष्ट्र, जय शिव.
नमस्कार. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती लहवित या समितीचा मी सचिन का विठ्ठल काळे अध्यक्ष होतो दोन हजार चोवीससाठी. आम्ही आमच्या गावाने असं ठरवलं की आपण एक गाव एक जयंती करायची. त्याच्यासाठी आम्ही प्रथमतः ग्रामसभा घेतली. ग्रामसभेमध्ये असा विषय ठरला की आपण एक गाव एक जयंती करायची. त्याच्यासाठी आम्ही सर्व गट तट बाजूला ठेवून पूर्ण गाव आम्ही एकत्र आलो आणि आम्ही असं ठरवलं की आता आपण काहीतरी वेगळी साजरी करायची जयंती अशी. त्याच्यासाठी आम्ही पुरुषांची कार्यकारिणी सा तयार केली आणि त्याचबरोबर Nashik जिल्ह्यात प्रथमतः आम्ही महिलांची पण कार्यकारिणी तयार केली. सोबत आम्ही महिलांना पण घेतलं आणि आम्ही जयंती साजरी करत असताना नुसती जिल्हा आम्ही सा विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले, गरजू विद्यार्थ्यांना वस्तूंचं वाटप केलं आणि फुले शाहू आंबेडकर या विचाराची आम्ही शिवजयंती साजरी केली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवजयंती महोत्सव दोन हजार चोवीस लहवित या संस्थे या समितीची मी महिला अध्यक्ष पहिली प्रथमतः आमच्या गावामध्ये प्रथमतः महिला अध्यक्षाची निवड झाली माझी. पूर्ण जिल्ह्यामध्ये मी तर म्हणेल पूर्ण महाराष्ट्रात महिला अध्यक्ष म्हणून मी प्रथमतः काम पाहिलेलं आहे. तर मला माझ्या गावाचा खरंच अभिमान वाटतो की त्यांनी महिलांना या कार्यक्रमामध्ये अध्यक्षस्थान देऊन महिलांना पुढे घेण्यात आलं.
शिवाय या कार्य महिला पुढे पण आल्या आणि सार्वजनिक शिवजयंतीमध्ये त्यांनी सहभाग आपला नोंदवला, मोठ्या उत्स्फूर्तपणे त्याचा आनंद लुटला. या शिव शिवजयंतीमध्ये आम्ही फक्त मिरवणूक किंवा साधं डी जे लावून नाचणं हे न करता तर आम्ही त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, शिवाय महिलांसाठी आम्ही हळदी कुंकू, खेळ पैठणीचा, होम मिनिस्टर असे विविध उपक्रम राबवले. गरीब जे विद्यार्थी आहे, गरजू विद्यार्थी, त्यांना शैक्षणिक साहित्य आम्ही वाटप केले. विद्यार्थ्यांना शिवाय बक्षीस वाटप करून विविध शैक्षणिक साहित्य प्रत्येक विद्यार्थ्यासाठी, स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी आम्ही हमखास भेटवस्तू ठेवली. यामुळे गावात एक खूप आनंद आणि जल्लोष होता. सर्व या कार्यक्रमाचं आज कौतुकच करत आहे. मला खरंच अभिमान वाटतो की मी या गावची नागरिक आहे आणि महिला अध्यक्ष म्हणून मी काम केलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा शिवजन्म उत्सव सोहळा यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष सचिन काळे, कार्याध्यक्ष ऋषिकेश पाळदे, महिला अध्यक्ष कविता पाळदे, सागर उपाध्यक्ष आकाश शिंदे, उपाध्यक्ष राकेश वारुंगशे, खजिनदार उमेश ढेरिंगे व सरचिटणीस अमोल मुठाळ यांनी परिश्रम घेतले. या शिवजन्म उत्सव सोहळ्यात परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, लहवित, Nashik.